व्हाईट नाही, तुमच्या तुमच्या टीम मधला कोणता पण ड्रेस द्या जो आहे तुम्हाला दिलेला किट. आणि आणखी एक सूचना आहे, ज्या संघाचे या ठिकाणी 11 खेळाडू नसतील, जेवढे खेळाडू अवेलेबल आहेत तेवढ्याच खेळाडूंमध्ये या ठिकाणी खेळायचं आहे. अदर कोणताही खेळाडू तुम्हाला दिला जाणार नाही, याची सगळ्या संघांनी नोंद घ्यायची. तुम्ही नावं दिलेत 20-15 आणि जर तुमचे 11 खेळाडू या ठिकाणी भरत नसतील तर त्याला आयोजक जबाबदार राहणार नाही. जेवढे खेळाडू आहेत तेवढेच खेळाडूंमध्ये खेळायचंय.
हॅलो, टॉस होतोय आणि तिथे आपल्यासोबत जोडले जात आहेत पारनेर तालुक्याचा एक सुमधुर आवाज प्रशांतजी पानमल. ओटू PP sir.
सन्माननीय शरद दादा नरवडे साहेब, आपणास विनंती असेल की आपण नाणेफेकीचा गोल करण्यासाठी यायचंय. शरद दादा नरवडे यांच्या शुभ हस्ते.